जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित टीचर्स क्लब रुग्णालयाच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकप्रिय खासदार रवींद्र चव्हाण साहेब होते. सूत्रसंचालन बालाजी पंपटवार, स्वागत अध्यक्ष दिगंबरराव जांभरुळकर. कार्यक्रमाचे आयोजन शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे गजाननराव पंपटवार, जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले मान्यवर डॉक्टर ऋतुराज जाधव, शाहीर रमेश गिरी, ज्यांनी आपल्या गावाला पाण्याच्या संकटापासून मुक्त करणारे बाबूराव केंद्रे, पत्रकार काळे, वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन देशमुख साहेब. डीन देशमुख साहेब आपल्या भाषणात म्हणाले की मी एका लहानशा खेड्यात माझा जन्म झालेला आहे. त्यानंतर मी अभ्यास करून वैद्यकीय महाविद्यालयाचा डी एन झालो. शासकीय रुग्णालयात प्रशासन उत्तम चालवतो. माझ्या शासकीय रुग्णालयात स्वच्छता ठेवण्याचे काम करतो. शाहीर रमेश गिरी म्हणाले, माझ्या चेहऱ्यावर दुःख कधीच दिसून येत नाही. मी ऐंशी वर वर्षाचा पण अख्ख्या महाराष्ट्रभर लोकांना हसवतो. या कार्यक्रमात सहभागी शिवाजीराव धर्माधिकारी, बरबडेकर, शेट्टेसाहेब, बंटेवाड, डॉक्टर राम वाघमारे, बालाजी पांपटवार, गणपतराव प्रकाशराव अंबादासराव, विश्वनाथ बडुरे, बापूराव बडुरे. प्रतिनिधी दत्ता तोकलवाड, नांदेड.
जीवन गौरव पुरस्कार वितरण समारंभ सोहळा आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख व्याख्याता म्हणून लाभलेले यशवंतराव चव्हाण मराठवाडा मुक्त विद्यापीठाचे नाशिकचे माजी कुलगुरू माननीय श्री डॉक्टर सुधीरजी गव्हाणे सर, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे उपकुलसचिव माननीय रवी सरोदे सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले.
पत्रकारिता कुठेही दिसली नाही. ही मराठवाड्याची खासियत आहे आणि ही मराठवाड्याची खासियत नांदेडला घेऊनच कुठेतरी पूर्ण होते, हेही मला आपल्याला अभिमानाने या निमित्ताने सांगायचं आहे. पंपटवाडजी वारसारखे अत्यंत धडपडे आणि सातत्याने काहीतरी करू पाहणारे माणसं आपल्याकडे आहेत म्हणून आपलं सांस्कृतिक दिसणं हे जिवंत आहे. गेल्या तीन वर्षापासून मला सातत्याने ते आग्रह करतात, पण मी म्हणतो की नांदेडचा कार्यक्रम आणि पुरस्कार नका, आपलेच माणसं, आपलाच परिवार, आपण पाठीमागे बसून काहीतरी पाहूया. पण ऋषिकेश कोंढरकर असतील, ढवळे असतील, राम असतील, ही माणसं सोडणारी नाहीयेत. त्यांनी सोडलं नाही, मला शेवटपर्यंत आणलं. आणि मला या निमित्ताने अभिमानही वाटत होता की आपण गव्हाणे सरांच्या हस्ते हा सन्मान आज या निमित्ताने स्वीकारतोय. माणसं किती आहेत याला अर्थ नाहीये, माणसं किती छान आहेत याला खरंच महत्व आहे आणि सातत्याने करत राहायचं. म्हणजे जेव्हा मिठाचा सत्याग्रह सुरू झाला होता तेव्हा अनेकांनी महात्मा गांधींना उपदेश केला की कशाला तुम्ही हे सगळं करताय, काय करायची गरज आहे. आणि त्या उपदेशाचं मोतीलाल नेहरूचं पंधरा पानाचं पत्र सगळ्यांना माहित आहे. त्याच्यावर बापूंनी फक्त एका पोस्टकार्डावर लिहिलं होतं, करके तो देखो. मला असं वाटतं की हा सगळा उपक्रम सुद्धा करके तो देखो सारखाच आहे. त्याचा अभिमान तुम्हा आम्हा सगळ्यांना वाटणं अगदी साहजिकच आहे. नांदेड म्हणलं की सर चव्हाण नावाशिवाय पान हलत नाही अशी परिस्थिती आहे. आणि अलीकडच्या चव्हाणांनी सगळं राजकारणाचं वलय बदलून टाकलंय. आम्हाला त्याची खरंच कोणालाही सवय नव्हती की एखादा खासदार एका फोनवर उपलब्ध होतो, तो लोकांच्या समस्या ऐकून घेतो. कदाचित या सगळ्या परिस्थितीमुळे आणि सवयीमुळे पुन्हा तेच खासदार होतील अशा मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो. सगळेच मान्यवर मंडळी आहेत ज्यांचा उल्लेख मला निश्चितपणे करावासा वाटतो. आम्हाला गव्हाणे सरांना ऐकायचं मला माहिती आहे, पण ऋतुराज जाधव सर माझ्या बाजूला बसले होते. आम्ही अनेक वेळा त्यांच्याकडे पत्रकारांच्या दवाखान्याच्या फीस कमी करा म्हणून गेलेलो आहोत. त्यांनी ओळखलं पण नसेल तेव्हा. आता ते मला, मी त्यांना सांगत होतो की सर मी या पत्रकाराच्या निमित्ताने आलतो, त्या पत्रकाराच्या निमित्ताने आलतो. असे अनेक मंडळी आहेत की वर या विचारमंचावर बसलेले आहेत. पाठीमागे शिवाजीराव धर्माधिकारी काका बसलेले आहेत, ज्यांच्या घरी आम्ही मी प्रतिभा निकेतन कॉलेजला असताना ताक यायचं बडबड्याहून, म्हणजे हा सगळा कार्यक्रम बडबड्याशी संबंधित आहे म्हणून सांगतो, बडबड्याहून ताक यायचं आणि आम्ही सगळे प्रतिभा निकेतन मधले विद्यार्थी उन्हाळ्यामध्ये ते ताक येऊन प्यायचो. म्हणजे सगळ्या अनेकांशी संबंधित आहे. गव्हाणे सरांच्या घरी आम्ही राहिलेलो आहोत, पत्की मॅडमच्या घरी राहिलेलो आहोत. हा सगळा परिवार आहे. आणि एक काळ असा होता की शेवटच्या खुर्चीवर बसून कार्यक्रम पाहायचा. प्रतिभा निकेतनमध्ये मी ज्या होतो त्या प्रतिभा निकेतनमध्ये सायकलवाल्याला